सध्या विधानसभा निवडणुकांची धामधूम चालू आहे. या निवडणुकांसाठी अनेक पक्ष, आघाड्या आणि युत्या यांच्यामध्ये जागा वाटपाचे घोळ चालू आहेत. जागा वाटपाच्या घोळामुळे अनेक उमेदवारांची तक्रार असते की प्रचाराला वेळ पुरेसा मिळाला नाही, उमेदवारी वेळेवर घोषित झाली नाही. मात्र arvindpise यांची उमेदवारी Bachukadu यांनी चार महिन्यापूर्वीच जाहीर केली आहे. त्यामुळे आता यापुढे निवडणुकीच्या दृष्टीने ते कोणते मुद्दे घेऊन मतदारांसमोर जाणार याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आता या निवडणुकीसाठी सामोरं जाताना आपल्याकडे कोणते नेमके मुद्दे असणार आहेत की जे विरोधक आत्तापर्यंत करू शकले नाहीत? विशेषतः खटावमाण तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून प्रसिद्ध आहे. पाण्याची तिथे सुरुवातीपासूनच पाण्याची समस्या आहे. तर पहिलं म्हणजे या समस्येकडे आपण कसे पाहता आणि लोकप्रतिनिधी म्हणून याच्याकडे आपण कोणत्या दृष्टीने प्रयत्न करू शकू असं वाटतं?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा maankhatav म्हणजे नेहमीच पाणी प्रश्नच राहिला आहे आणि गेल्या जवळजवळ चाळीस पन्नास वर्षापासून हे असंच चालू आहे आणि त्याच्यावरती प्रचंड खर्चही झालेला आहे. परंतु आजही तशीच परिस्थिती, थोड्याफार प्रमाणात बदल झाला आहे, परंतु परिस्थिती तशीच आहे. आता मेन कसं होतं, प्रत्येकाच्या दृष्टीनं प्रत्येक पाणी प्रश्न कसा आहे हे सांगायचा प्रयत्न करत असतो आणि तो कसा बरोबर आहे हे सांगायचा प्रयत्न करत असतो. आणि जो गोष्टी भूतकाळात झालेत त्याच्यावर प्रचंड डिस्कशन केलं जातं की म्हणजे तो इतिहास कसा, भूगोल कसा केलं जातं. परंतु मी आपण थोडा वेगळा विचार करतो. मी असं विचार करतो की झाले ते झालं ना, आता आपल्याला काय करता येईल? एवढं होऊन सुद्धा आपण दुष्काळीच आहे ना आज सुद्धा, मग त्याचे त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर ह्याच्यावर मला बोलायला आवडतं. आणि माझ्या हिशोबानं maankhatav चा पाणी प्रश्न हा अयोग्य नियोजन हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याचं नियोजनच केलं गेलं नाही की बाबा व्यवस्थित आपण काय केलं पाहिजे. आता ह्याच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर प्रथम काय होतं की maankhatav हा ज्या लेवलला पाणी आहे त्याच्यापासून जवळजवळ साडेआठशे ते हजार मीटर उंच आहे आणि तो चारी बाजून उंच आहे.
उंचावर
म्हणजे असं होत नाही कुठनं जर पाणी वाहून आलं आणि maankhatav मध्ये सोडलं, असं करता येत नाही. मग तिथे तुम्हाला दोनच पर्याय आहेत, एक तर पाणी लिफ्ट केलं पाहिजे किंवा बोगद्यातनं आणलं पाहिजे, बरोबर आहे. तर आता लिफ्ट आणि बोगदा हे दोन्ही कामं चालू आहेत. सध्या आपल्याकडे maankhatav मध्ये तीन योजना पाणी आणून देतात.
एक तुमचं झे कटापूर आहे ते जवळजवळ तीन पॉईंट सतरा टी एम सी पाणी मंजूर आहे त्याचं maankhatav दोन्हीसाठी. उरमोडे आहे त्याचं अडीच टी एम सी आहे आणि तिसरी टेंभू म्हणून एक योजना आहे त्याचं अडीच टी एम सी पाणी आहे. आता थोडं बेसिक तुम्हाला सांगतो हे काय, maankhatav चा जो पूर्व भाग आहे, उत्तर भाग आहे, उत्तर भागामध्ये जे कटापूर योजनेचं तीन पॉईंट सतरा पॉईंट टी एम सी पाणी दिलं जातं. मधला भाग आहे तो उरमोडीने कव्हर केला जातो आणि पश्चिम भाग आहे तो तुमच्या टेंभू योजनेद्वारे कव्हर केला जातो. आता हा बेसिक फॉर्मॅट आहे, परंतु हे जसं पाणी वर येतं तसे दोन टप्प्यात येतं, परत उचलायचं आणि परत ढकलायचं. तर जे उचलायची वेळ येते पाणी उर उरमडीचं पाणी जसं आपण उचलतो त्यावेळेस तिथं सुरुवातीला अकरा पंप लावलेले आहेत आणि ते दोन हजार एच पीचे पंप आहेत. त्या पंपातले जवळजवळ सहा ते सात पंप चालू केल्याशिवाय पाणीच वर येत नाही. हे दोन हजार हॉर्सपॉवरचे चार पंप आणि त्याच्यानंतर ते पुढं ढकलायला परत सहा पंप लागतात दोन हजार एच पीचे.
हम्म.
इतकं प्रचंड इलेक्ट्रिसिटी वापरून ते पाणी maankhatav मध्ये आणावं महाग होतं एकदम.
महाग होतं ते.
आणि आणि मग हे पाणी पुढे ढकलतं, मेंटेनन्सचा भाग वेगळा आहे. आणि लाईट बिल विचारलं तर जवळजवळ एक टी एम सी, एक टी एम सी म्हणजे आमच्याकडे आंधळी दारा माहिती आहे, आंधळी तलाव आहे एक सगळ्यात मोठा, तो पॉईंट तीन टी एम सी आहे. म्हणजे जवळजवळ तो सव्वा तीन वेळा भरेल त्यावेळेस एक टी एम सी पाणी येतं, इतकं ते प्रचंड पाणी आहे. तर एक टी एम सी पाणी आणायला सर जे वीज बिल येतं ते जवळजवळ अकरा कोटी येतं एक टी एम सी पाण्याला. आणि हे अकरा कोट लाईट बिलातनं सरकारी सवलत मिळून ते तुम्हाला वीस टक्के बिल भरता येतं, म्हणजे जवळजवळ अकरा दोन्ही बावीस, ते बावीस एक एक लाखाला वीस हजार म्हणजे एकोणीस टक्के त्याला भरायचे, एक्क्याऐंशी टक्के सरकार भरतं, असं तो नियम आहे. पण तरी पण कोण तर भरतच ना, असं काय नाही की ते लागत नाही. मग एवढ्या खर्चाने ते पाणी आपल्या maankhatav मध्ये येतं, इतका तो प्रचंड खर्च आहे त्याचा, त्यामुळे महागच पडतं. आता होतं कसं, हे पाणी ह्याच्यावर जर आपल्याला maankhatav जागवायचं असेल तर एक त्यात बरेच प्रॉब्लेम्स येतात. म्हणजे कसं होतं की लोक हे लाईट बिल भरत नाहीत. मग काय होतं, समजा आता मी एक्स पार्टीचा आहे, मी म्हटलं की नाही माझ्या तर सत्ता आहे, मला लाईट बिल भरायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी हजार हजार रुपये काढा एका एकराला किंवा जे काय असेल ते. तर दुसऱ्या पक्षाचे विरोधी पक्षवाले काय म्हणणार, आम्ही नाही पैसे भरत. आणि ते नाही भरत म्हणलं की तो म्हणतो मी तर कशाला भरू. आणि त्या हलगर्जीपणात आजपर्यंत हे हाल सगळे सुरू आहेत. म्हणजे पहिले एकतर ते पाणी उचलायला लागतं, तुम्ही जोपर्यंत अकरा कोटी एका टी एम सीला लाईट बिल भरत नाही, म्हणजे सरकारतून दोघांचं मिळून, त्याशिवाय तुम्हाला पाणीच येणार नाही. मग एवढं पैसे आता तुम्हाला आठ टी एम सी पाणी मंजूर आहे, म्हणजे अठ्ठ्याऐंशी किती झाले, अठ्ठ्याऐंशी अकरा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी कोटी, म्हणजे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये तुम्हाला दरवर्षी ते पाणी आणायला लागतील. त्यातले वीस टक्के तुम्ही भरायचे आणि बाकी सरकार भरत, बरोबर आहे. शेवटी सरकार म्हणजे आपल्या तिजोरीतनं भरणार, ते काय वेगळं भरणार नाही. परंतु एवढा तो प्रचंड खर्च आहे. आता होतं काय की हा खर्च एक महत्त्वाचा भाग आहे की तो कसा कव्हर केला पाहिजे, कसा आणला पाहिजे. आणि दुसरं काय होतं की जे पाणी जे यायला पाहिजे, आमचं काय मत आहे प्रहारचं की म्हणजे आम्ही जी भूमिका आमची मांडली पाण्याविषयी की तुम्ही जे आठ टी एम सी पाणी आहे ते पहिलं maankhatav म्हणजे साठवायची व्यवस्था करा.
हं.
आणि आता उरमोडी धरणाचा विचार केला ना तर उरमोडी धरणात जे पाणी येतं ना त्यातनं ते सांगलीला पण जात असतं पाणी. आता सांगलीला गेल्यामुळे काय होतं की सांगलीचे लोक काय म्हणतात की तुम्हाला जर पाणी पाहिजे तर तुम्ही ऑगस्टच्यात उतरा, चालू करा, का तुम्हाला पाणी चालू केलं तर तीन महिने आमचे पिकं जळतील, त्यामुळे आम्ही तो तलाव तुम्हाला, कारण एकच तलाव आहे ना, ही खाली पण इकडे जाणार आणि इकडे पण इकडे येणार आहे.
हं.
मग ते भांडणं होत असल्यामुळे ते इतर वेळी पाणी सोडत नाहीत आणि आमची माणसं बरोबर जानेवारी डिसेंबर आला की पाणी पाहिजे म्हणतात. आता मग अडचण काय झाली, तिकडची लोक पीक जळून देणार नाही, आपल्याला काही पाणी येणार नाही, झाला दुष्काळ परत. मग ह्याच्यावरती उपाय काय केला पाहिजे की जे आठ टी एम सी पाणी आहे ते तिन्ही योजनेचं ते ऑगस्टच्या ते सप्टेंबरच्या आत उचलून ते maankhatav मध्ये स्टॉक केलं पाहिजे. आता ह्याचे फायदे काय होतील की समजा तुम्ही जूनला पाणी उचलायला सुरुवात केली, दोन महिने किंवा एक महिना प्रत्येक योजनेचं, तर एकतर पाऊस पडत असतो सगळ्या तालुक्यात, कुठल्या शेतकऱ्याला पाणी लागत नाही, सांगलीवाल्याची पण किटकिट नसणार आहे, तुमचं पाणी तलाव कोण फोडणार नाही, कारण पाठीमागे बघितलं तरी लोकांनी पाणी पुरत नाही म्हणून तलाव फोडले, सॉरी कॅनॉल, आणि पाणी ओढून नेलं.
हं.
मग आता ते तो प्रकार एक बंद होईल. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी मुरणार नाही, कारण पावसाळा आहे, ऑलरेडी पावसात पाणी पडून ते काही प्रमाणात जमीन पाच सहा फुटापर्यंत जमीन भिजलेली आहे, म्हणजे खाली पाणी पण मुरणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे वाफून जाणार नाही पाणी. चौथी गोष्ट म्हणजे पुढचा चारही महिने थंड हवामान असतं, जमिनीत पण चांगलं मुरत. आणि पाणी मुरवायचा सगळ्यात चांगला उपाय कुठला तर जमीन, का स्पंज आहे जमीन, म्हणजे स्पंज जेवढं पाणी टाकाल तेवढं स्टॉक राहतं.
बरोबर.
मग हे जे फायदे आहेत. आणि दुसरी गोष्ट काय होईल, हे आठ टी एम सी पाणी जर शेतकऱ्याला दिसलं पडलेलं तर शेतकरी काय म्हणेल, पाणी दिसतं आता मला शेत लावायला काही हरकत नाही. पण शेतकऱ्याला तलावात पाणी दिसत नसेल तर तो डेअरिंग कसं करेल, म्हणजे त्याला शाश्वतीच नाही त्या पाण्याची.
बरोबर.
<clears throat> तुम्ही जर म्हणला पाणी आणेन, बरोबर आहे का, तर आणायचे विश्वास कुठे ठेवायचा? कसं असतं की आपल्याकडे एखादी गोष्ट असेल, आपल्या जर बँकेत समजा पन्नास लाख किंवा दहा दहा एक दहा वीस हजार बॅलन्स आहे तर आपण शांत झोपतो, मला काही प्रॉब्लेम नाही, तर एखादी अडचण आली तर मी सॉल्व्ह करेन. तसंच शेतकऱ्याचं आहे. शेतकरी मी ज्यावेळेस माझी शेती पिकवायला दहा हजार रुपये खर्च करीन त्या समोर पाणी आहे का, कारण माझ्या शेतीला पाणी लागते. आणि हेच मेन प्रॉब्लेम आहे की आपल्याकडे त्या योजनेचं पाणी अगोदर स्टॉक केलं जात नाही. तर पहिली गोष्ट ते पाणी स्टॉक केलं गेलं पाहिजे, शेतकऱ्याला दिसलं पाहिजे.
हं.
आता maankhatav मधली परिस्थिती काय आहे सध्याची, की जवळजवळ गेले चाळीस वर्षापासून फक्त दोन टी एम सी पाणी स्टॉक आहे.
आणि ह्याचे इतके वाईट परिणाम होतात की ते पाणी पुरतच नाही. आता मला सांगा, चाळीस वर्षापूर्वीची लोकसंख्या आज किती लोकसंख्या आहे?
हम्म.
तुमची शेती इतकी आहे, शेती जवळजवळ तुमची पंच्याहत्तर हजार हेक्टर, मानचं एकूण क्षेत्र पंधराशे हेक्टर आहे, त्यातलं पंच्याहत्तर हजार हेक्टर हे पिकाऊ क्षेत्र आहे, म्हणजे ओलिताखाली येऊ शकतं असं क्षेत्र आहे. तर ते क्षेत्रापैकी फक्त सध्या सतरा टक्के शेती म्हणजे जवळजवळ बारा का तेरा हजार फक्त बागायत आहे की जे तीन पिकं निघू शकतात असं क्षेत्र आहे. जवळजवळ त्यातलं सत्तेचाळीस हजार स्क्वेअर फूट हे फक्त एकच पीक निघतं त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि मला वाटते बावीस ते तेवीस हजार हेक्टर स्क्वेअर फूट नाही, सॉरी हेक्टर जमीन ही दोन पिकं निघतात आणि फक्त बारा हजार हेक्टर जमिनीमध्ये बा मध्ये फक्त तीन पिकं निघतात.
हेक्टर.
अशी परिस्थिती आहे. म्हणजे इतकी जमीन असून ती वाया गेलेली जमीन आहे, त्याला काय उपयोगच होत नाही, कारण पाणीच नाही ना. जमिनीला पाहिजे पाणी पाहिजे. आता एवढी मोठी जमीन जर आपल्याला पिकवायची असेल तर सरळ आहे ना, तेवढं पाणी आपल्याकडे पाहिजे. जसं आता आता माझं गाव म्हसवड आहे, त्या गावात आमच्याकडे दर दहा दिवसांनी पाणी येतं, बरोबर आहे. मग आमच्या ते सगळ्या माणसाला सवय लागली, दहा दिवसांनी पाणी येतं, मग बारा दिवस पुढे पाणी स्टॉक करायचं.
हम्म.
मग घरात आपलं ते भांडे बिंडे टाक्या बिक्या दोन प्लॅस्टिकच्या टाक्या असं भरून आणि शांत झोपायचं, बारा दिवसांनाच पाणी येणार किंवा दहा दिवस पुरलं की संपलं. तसं तुम्ही शेतीच्या बाबतीत काय करत नाही? तुम्हाला शेतीला आता नॉर्मली एवढी जर शेती करायची असेल तर आपल्याला सोळा टी एम सी पाणी लागतं, पण कमीत कमी आपल्याकडे आठ टी एम सी बाहेरचं पाणी येतं ना, तेवढं तरी स्टॉक करा ना. असं समजा की पाऊसच नाही पडला, आठ टी एम सी स्टॉक करून घ्या ना. त्यासाठी तुम्हाला सगळे तलाव वाढवा, त्याची कॅपॅसिटी वाढवा, असे उपाय आहेत हे की त्याचे मी दिलेले आहे माझ्या फेसबुकमध्ये ऑलरेडी मी लिहिलेलं आहे की जर तुम्हाला आठ टी एम सी पाणी maankhatav मध्ये स्टॉक करायचं असेल तर सर्व तलाव तुम्हाला सत्तावीस फूट खाली खोदले पाहिजे. आणि ती खोदलेली माती तुम्ही मुरमाड जमिनीत टाकून ती पण बागायत करू शकता. किंवा आता आमच्या maankhatav मध्ये जर पाणी बघितलं तुम्ही तर ते अठरा स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रात पाणी साठतं सगळे एकोणीस तलावाचं, तर ते ते क्षेत्र चौपट करा, म्हणजे अठरा चौक बहात्तर, म्हणजे बहात्तर चौरस किलोमीटरमध्ये ते पाणी स्टॉक करा, म्हणजे थोडक्यात त्या तलावाचा एरिया वाढवा चौपट, किंवा सत्तावीस फूट खाली खोदा.
हम्म.
ते महाग पडत असेल तर ते तलावाचा गाळा काढून कडेने असं बांध घालतो का नाही आपण, मोठा बांध घाला, किंवा डोंगर तळे तयार करा, नवीन तलाव तलाव निर्माण करा.
खोदवा.
इतके प्र इतके प्रकार आहेत ना, पण ते केलेच जात नाहीत. आणि त्याच्यामुळं हा भाग दुष्काळी राहिलाय, हे खरं कारण पाहिलं तर.
पण म्हणजे राजकारण्यांची असंवेदनशीलता याला कारणीभूत आहे असं म्हणायचं का? कारण एवढे उपाय तुम्ही सांगताय की जे प्रॅक्टिकल आहेत, मग हे आत्तापर्यंत दिसलं का नाही? म्हणजे अनेक त्याच्याशी संबंधित मंत्र्यांसकट मोठ्या नेत्यांनी सांगितलंय की काय नाही, खटाव मान हे आयुष्यभर दुष्काळीच राहणार, त्याला काही करता येणं शक्य नाही.
कसं आहे माहिती आहे का, ज्याच्यावरती तुमचा धंदा आहे किंवा पोट आहे तो तुम्हाला धंदा करावाच लागतो. आता राज तुम्ही राजकारण हा धंदा म्हणून किंवा एक व्यवसाय म्हणून कन्सिडर करत असाल तर तुम्हाला ते नकोच आहे ना, कारण लोक त्याच परिस्थितीत राहतील तर तुम्हाला विचारतील ना.
कायम.
म्हणजे लोकांना मला तसंच ठेवायचं, म्हणजे माझ्याकडे भले हजार रुपये आहेत पण मी भिकाऱ्याला एक रुपये पण देणार नाही, म्हणजे ती एक भूमिका आहे. आता पाण्यात तुम्हाला सांगतो, आत्ताची जर परिस्थिती बघितली आमच्याकडे तर आता चांगला पाऊस पडलाय. दर तीन चार वर्षात आमच्या भागात चांगला पाऊस पडतो, म्हणजे नदीला पाणी वाहतं वगैरे. आता गेले जवळजवळ महिनाभर झालं पाणी वाहतंय, परंतु आजूबाजूचे तलाव आहेत ना ते कोरडेच आहेत. जवळजवळ एकोणीस बंधारे आहेत आमच्या मान नदीला, पलीकडची येरळा नदी खटावमध्ये तिची तीच परिस्थिती आहे. आता एक साधी गोष्ट आहे की तुमच्या नदीतलं पाणी वाहून ते पार परत समुद्राला जाते किंवा कृष्णा नदीला जाते, ज्याच्यामध्ये पाण्यानं माणसं मरतात, इतकं पाणी तुमच्याकडून तिकडं चाललंय आणि मान खटावला पाणी नाही म्हणतात तर मी वाहतं कुठलं? कारण एवढे आपण उंच आहोत की एवढे आपण उंच आहोत की आपल्याला वाहतं पाणी येऊ शकत नाही. मग एवढं खरं असताना सुद्धा की तुम्ही त्या पाण्यासाठी कुठलाच प्रयत्न केला नाही. आता समजा हे पाणी वाहतंय तर तुम्ही काय करायला पाहिजे, बंधारा व्हायला लागलाय त्या बंधाऱ्यावरती एक पंप हाऊस बांधा. आता एवढं खाल्लं मगाशी मी तुम्हाला बोललो की साडेआठशे मीटर पाणी उचलायचं, ते ढकलायचं परत नव्वद किलोमीटर. त्यापेक्षा सिंपल उपाय असा आहे की तुम्ही ज्यावेळेस तो बंधारा वाहतो त्यावेळेस तिथे एक छोटंसं पंप हाऊस बांधा, तिथे एक शंभर हॉर्सपॉवरचा मोटर टाका, पंप टाका, तिथून ती पाईपलाईन करून तलावात पाणी सोडा दोन तीन किलोमीटर आणि ते तलाव भरून घ्या. असे जर तुम्ही मानखटामध्ये सगळे तलाव भरले किंवा जवळ नवीन तलाव तयार केले किंवा बारके बारके हे भरले तर किती पाणी होईल आपल्याला. आणि ते बघून तुमचं माझ्या हिशोबाने जर हे जर व्यवस्थित जर चालवलं तर दोन वर्ष जर म्हसवडला पाऊस नाही म्हसवड सॉरी मानखटावला पाऊस नाही पडला तरी सुद्धा maankhatav चांगला होऊ शकतो. आता ह्यासाठी खर्च पण काय नाही खास, सरकारकडून हे अनुदान केलं, एवढं आपण हजारो कोटी रुपये घेतोय, मग ही स्कीम राज्यकर्त्यांनी राबवली पाहिजे, सरकारकडे मागणी केली पाहिजे की बाबा की आम्हाला अशाशी ज्यावेळेस पाऊस येतो आणि आमच्याकडे ओव्हरफ्लो पाणी होतं ते आम्ही नवीन तलावात टाकण्यासाठी आम्हाला ती व्यवस्था द्या, एवढा एवढा निधी द्या आम्हाला. आता आमचे बच्चूभाऊ वगैरे आल्यानंतर आम्ही हे बच्चूभाऊ हे सगळं माहिती आहे आमच्या, आम्ही त्यांना भांडून हे सगळं करणार आहे. त्यामुळे तर आम्ही नेहमी म्हणतो की आम्ही दुष्काळ घालवू शकतो, प्रहार मान खटावचा दुष्काळ घालवू शकतो. का त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, त्याच्यामध्ये तेवढी भांडायची ताकद आहे आणि तेवढा पैसा आणायची कॅपॅसिटी पण चांगली आहे. आम्ही भांडू शकतो, आंदोलन करू शकतो, सरकारला वेठीस धरू शकतो, कारण आमचं कामच आहे, आमचं ती पक्षाचं रक्तच तसं आहे, म्हणजे काय पण करून आपलं काम करून घेणं हे आमचं तत्व आहे. बच्चूभाऊला तर सगळे ओळखतातच, तशाच प्रकारे आम्ही आणखी एक पाणी साठवायचे तुम्हाला तो उपाय सांगतो मी की मानखटावची लोकसंख्या आता सध्या तीन लाख पंच्याहत्तर हजार आहे, बरोबर आहे. तर एक माणूस दिवसाला नॉर्मली शंभर लिटर पाणी वापरतो.
तो हिशोब केला तर एका दिवसाला तीन कोटी पंच्याहत्तर लाख लिटर पाणी maankhatav मध्ये माणसांना होते. कशासाठी? तुमच्या आंघोळ, कपडे धुणे धुणे किंवा इतर बाथरूमला वैयक्तिक वापरायला तीन कोटी पंच्याहत्तर लाख पा लिटर पाणी दर दिवशी खर्च होतो.
हम्म. वैयक्तिक वापरासाठी.
हां, ह्याचा जर तुम्ही वर्षाचा हिशोब केला तर जवळजवळ तो पॉईंट सहा टी एम सी पाणी होतो. पॉईंट सहा टी एम सी म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की एक टी एम सी पाणी आणायला अकरा कोटी खर्च येतो लाईट बिल भरून. तर पॉईंट सहा टी एम सीचा विचार करा, त्याच्यामध्ये दोन आंधळी, आमच्याकडे आंधळी तलाव आहे, धरण आहे, ती दोन वेळा भरल तलाव एवढा मोठा, तेवढं ते पाणी आहे. आता हे पाण्याचं तुम्ही प्लॅनिंगनं जर नियोजन केलं व्यवस्थित की बाबा ह्या पाण्याचा आपल्याला उप-, वापर कसा करता येईल, त्याला सिंपल उपाय आहे. तुम्ही गावातल्या ज्या नगरपालिका आहेत किंवा तुमच्या ग्रामपंचायती आहेत किंवा छोटी छोटी गावं आहेत, त्याच्यामध्ये एक नियम काढा, त्यांना एक ठराविक अनुदान द्या, त्यांना सांगा की बाबा आजपासून जे वापरलेलं पाणी आहे तुमचं ते पाईपलाईनद्वारे कुठेतरी एका ठिकाणी सोडा, तिथं चेंबर तयार करा, त्याला जाळी बसवा, ते शेजारी एक विहीर खोदा, एक छोटीशी एक समजा एक दहा बाय दहाची एक वीस फूट खाली, त्याच्यामध्ये विटेचे तुकडे टाका आणि ते जे पाणी आहे ते त्यात सोडा. कशामध्ये? त्या विटेचे तुकड्यात, म्हणजे ते गाळून खाली जाईल आणि जमिनीत मुरून जाईल.
हम्म.
आता ह्याचे फायदे काय होतील? गावात जे मच्छर होतात ते बंद होतील, वास यायचा बंद होईल, परत प्यायच्या पाण्याचे गटारातलं पाणी जातं ते बंद होईल. म्हणजे ह्यात आणि जे पाणी जे जमिनीत मुरतं तिथे तिथे मुरतं वापून जाते, हे बंद होईल.
भूजल साठा वाढेल,
म्हणजे ह्यातून फायदे सगळे फायदेच आहेत, हे काय तसं तोटे काहीच नाही. मग थोडक्यात काय करायचं की आपण एक बादली पाण्याने आंघोळ केली समजा, तर ती एकच्या एक बादली बादली वीस फूट खाली गेली पाहिजे, वीस फूट खाली, आणि ती परत पर्क्युलेशन कुठल्या तरी विहिरीला जाऊन मिळेल किंवा कुठं तरी जाऊन येईल कुणाच्या तरी कामाला.
जमिनीत जमिनीत हां
मग असं जर एवढं पाणी तुम्ही, पण हे तुम्ही योजना राबवतच नाही ना. पहिली गोष्ट तुम्हाला जी मंजूर आठ पॉईंट सतरा टी एम सी पाणी आहे ते तुम्ही स्टॉक केलं पाहिजे.
साठवलं पाहिजे.
दुसरी गोष्ट, तुमच्याकडे तीन वर्षात एकदा चांगला पाऊस पडतो, पा नदी नदी नाही होत, ते पाणी तुम्ही बंधाऱ्यातनं ते पाणी आहे त्या तलावात स्टॉक केलं पाहिजे. तिसरी गोष्ट, मी तलावाची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे की जेणेकरून आठ टी एम सी पाणी पावसाळ्यात फुल दिसलं पाहिजे. आता हे तीनच गोष्टी आहेत, ह्या तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर maankhatav शंभर टक्के दुष्काळातून बाहेर येणार, शंभर टक्के. आणि हे विजन आहे, पण गेल्या चाळीस वर्षाची परिस्थिती कुणीच लक्ष दिलं नाही. म्हणून आम्ही नेहमी म्हणतो की अयोग्य नियोजनामुळे maankhatav दुष्काळी भाग आहे. maankhatav दुष्काळ हा राजकारणानं लादलेला दुष्काळ आहे, हा खरा दुष्काळ भाग नाही. ह्याला केलं गेले कारण साडेआठशे मीटर वरती असताना पण तिथल्या नद्या महिना महिनाभर वाहतात, त्याचा अर्थ तुमच्यावर पाणी येतं आणि तुमच्या दोन नद्या आहेत, पण दोन नद्या असून सुद्धा तुम्ही त्याच्यावरती विचारविनिमय करून ते करू शकला नाही.
हम्म.
अशा प्रकारे पाणी प्रश्न सोडवा हे प्रहारचं पहिलं उद्दिष्ट आहे की पाणी प्रश्न कसा सोडवायचा. आणि ऑलरेडी मी हे माझ्या फेसबुकमध्ये बहुतेक वेळा सांगितले, बच्चूभाऊंना पण हे माहित आहे, त्यामुळे बच्चूभाऊंना पण गॅरंटी आहे की इथं आपण हा प्रश्न सोडवू शकतो.
दुष्काळ निवारण करण्यासंबंधी आपण पिसे साहेबांचे विचार ऐकले आणि या पुढच्या काळामध्ये पिसे साहेबांना हे सगळं अंमलात आणण्याची संधी मिळावी अशी शुभेच्छा आपण त्यांना देऊया.